नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर हादरलेलं बीड पुन्हा एकदा मोठ्या हत्याकांडानं हादरलंय. बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात काल रात्री अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या YASH DEVENDRA DHAKA या 22 वर्षीय तरुणाची चाकून वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यशचा मारेकरी हा त्याचाच मित्र असल्यानं एकच खळबळ उडाली आहे. YASH DEVENDRA DHAKA हा 22 वर्षीय तरुण महाविद्यालयीन शिक्षण घेत होता. तो बीडमधील स्थानिक पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा होता. पूर्ववैमनस्यातून त्याचाच मित्र असणाऱ्या सूरज काके यानं धारदार चाकून यशच्या छातीत वार केले. हे वार इतके खोल आणि गंभीर होते की यशला अतिरक्तस्राव झाला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. गंभीर जखमी अवस्थेत यशला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारांपूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. डॉक्टरांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून पंचनामा करत गुन्हा दाखल केला. त्यावेळी तपासातून समोर आलं यशचा जिवलग मित्रच त्याचा मारेकरी का झाला याचं कारण.
यश आणि सूरज हे दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते. मात्र नुकत्याच झालेल्या एका बर्थडे सेलिब्रेशन दरम्यान या दोघांमध्येही वाद झाले होते. तेव्हापासूनच या दोघांच्यात अनेकदा खुन्नस होती आणि मग त्यानंतरच हे वाद वाढत गेले. काल संध्याकाळच्या सुमारास सुद्धा माने कॉम्प्लेक्सच्या परिसरामध्ये हे दोघे जेव्हा भेटले त्यावेळी देखील या दोघांमध्ये वाद झाले. याच वादातून मग सूरजने सोबत आणलेला चाकू थेटपणे यशच्या छातीत खुपसला, त्याच्यावर वार केले. त्याला रुग्णालयात नेण्यापूर्वीच खरं तर या सगळ्यामध्ये यशचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झाला. या मृत्यूच्या नंतर लगेचच म्हणजे वार केल्यानंतर लगेचच सूरज काके हा घटनास्थळावरून फरार झाला. मात्र काही वेळातच अर्थात पोलिसांनी त्याला अटक केली. मात्र या सगळ्याच्या नंतरही आता असं समजतंय की हे जे दोघं मित्र आहेत म्हणजे यश आणि सूरज या दोघांनी खरं तर एकमेकांना हे जे भेटलेले होते या माने कॉम्प्लेक्सच्या परिसरात, मुळात हे वाद मिटवण्यासाठी भेटलेले होते. त्यानंतर मात्र या दोघांचे पुन्हा वाद झाले आणि त्याच वादातून हे हत्याकांड घडलं.
यश ढाका आणि सूरज काटे यांच्यात गुरुवारी दुपारी अंबिका चौक परिसरात एकमेकांकडे पाहण्याच्या किरकोळ कारणावरून वाद झाला असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास हा वाद मिटवण्यासाठी यशने सूरजला माने कॉम्प्लेक्स परिसरात बोलवलं. तिथे सूरज हा आपल्या भावाला तर यश त्याच्या मित्रांबरोबर पोहोचला. त्यावेळी देशपांडे हॉस्पिटल समोर दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. यश व त्याच्या मित्रांनी सूरजला मारहाण केली तर सूरजनेही यशला मारहाण केली. या मारहाणी दरम्यानच सूरजनं यशच्या पोटात चाकूने वार केले, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. यश हा स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा होता. त्याचबरोबर तो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडचाही समर्थक होता. त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर गुन्हेगारीच्या डायलॉगवर पोस्ट केलेले फोटो आणि व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच या सगळ्यांच्या मागे केवळ सूरज आणि यश या दोघांमध्ये झालेले वाद आहेत की आणखी काही, याचा तपास पोलिसांकडून केला जातोय.
यश ढाका याच्या मृत्यूनंतर त्याच्या मारेकऱ्यांना अटक करा या मागणीसाठी त्याचे नातेवाईक, कुटुंबीय आणि त्याचबरोबर मित्रमंडळींनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मांडलेला होता. त्यानंतर लगेचच बीड पोलिसांनी या सगळ्यामध्ये ॲक्शन घेत संशयित आरोपीला अटक सुद्धा केली. मात्र या अटकेनंतरही असे अनेक प्रश्न आहेत जे अजूनही प्रलंबित असलेले पाहायला मिळतात. मुळातच हे सगळं जे काही झालं हे किरकोळ वादातून घडलं की यापूर्वी यशच्या हत्येचा पूर्णतः कट रचलेला होता, हे संपूर्ण प्री प्लॅन होतं का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या सगळ्यामध्ये जर हा जो आरोपी आहे सूरज काके, हा या जर मुळातच चाकू घेऊन बाहेर पडलेला होता, त्याच्या खिशामध्ये जर चाकू असेल तर मग हा सगळा प्री प्लॅन असण्याची शक्यता आहे. जर तसं असेल तर त्याच्याबरोबर या सगळ्या कटामध्ये नेमकं कोण कोण सहभागी आहे याचा तपास केला जातोय. त्याचबरोबर CCTV फुटेजच्या आधारे सुद्धा अनेक गोष्टी आहेत ज्या तपासायच्या आहेत पोलिसांना आणि पोलिसांचा हा सगळा तपास सुरू असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये सूरज काके व्यतिरिक्त आणखीन कुणी आरोपी आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Adishakti तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.